Audio Jungle.
नवरात्रीच्या उत्सवानिमित्त भव्य कुंकुमाचार्य म्हणजे हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी श्री आकाशदादा जयेंद्र शेठ बोरकर, शेवंताई उद्योग समूह, शेवंताई फाउंडेशन नारायणगाव जुन्नर व सौ प्रियंकाताई आकाशदादा बोरकर, शेवंताई महिला मंच नारायणगाव यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी भरपूर अशा महिला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. नारायणगावमध्ये हायवे लगतच श्री बोरकर यांचा बंगला आहे. आपल्या समेत आहे जिल्हा परिषदच्या माजी सदस्य राजश्रीताई बोरकर व खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिला या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येक महिलेच्या हातामध्ये एक भेटवस्तू आणि त्याच्यामध्ये कुंकू दिलेला आहे. हा कार्यक्रम एक आगळा वेगळा कार्यक्रम बोरकर परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे हा नवरात्रीचा उत्सव आहे, देवीचा उत्सव आहे आणि देवीला कुंकुमार्चन करण्यासाठी ह्या सर्व महिला येथे जमा झालेल्या आहेत आणि आज हळदी कुंकूचा पण प्रोग्राम इथे करण्यात आलेला आहे.
नवरात्रीचा उत्सव आहे, आता प्रत्येक वर्षी होतंय की आता या वर्षी हा उपक्रम चालू केला आहे आणि कोणाच्या परिवाराच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला आहे?
ह्या वर्षी उपक्रम चालू करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे ह्या वर्षी आमच्या घरात कन्यारत्न जन्माला आलेला आहे माझ्या भाच्याला आकाशला, आणि ते कन्यारत्न देवीच्या वारी शुक्रवारी जन्माला आलं, त्याची पाचवी पण मंगळवारी झाली, त्याची 12वी पण मंगळवारी झाली, म्हणून ते एक देवीचं रूप समजून आम्ही हा ह्या वर्षीच हा उत्सव चालू केलेला आहे.
यंत्र आणि कुंकू मिळालेला आहे का? सर्वांना श्रीयंत्र आणि कुंकू मिळालेला असेल. सगळ्यांनी आपापल्या श्रीयंत्रावरचं जे रॅपिंग आहे हे काढून ठेवायचे. ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवां ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः ॐ देवीं वाचामृतयन्त्र देवाः सा विश्वरूपाः पशवो वदन्ति स नो मद्रेशमूर्णं दुहानाधेर्वाकस्मानुपसृष्टुदैतो. ॐ संवृष्टन्दनामुभयो समाकरोतमस्मभ्यं दत्तां वरुणस्य मन्योः भियन्ददानारुदयेषु तत्र वः पराजितासो अपरिराजन्ताम्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानुसौते पदां समूर्णमस्य पांसुरे.
यावतीर्वै देवतास्ताः सर्वा वेदविधि ब्राह्मणे वसन्ति तस्मात् ब्राह्मणेभ्यो वेदविद्यो दिवे दिवे नमस्कुर्यान्न श्रीरङ्गे एता एव देवता प्रीणाति। उत्तरे कर्मण्य निर्विघ्नमस्तु, दीर्घायुष्यमस्तु।
ओम. हात जोडायचे. इकडे सर्वांनी लक्ष द्या. कुंकू मिळालेलं आहे का? आजी, आजी केलं जातं त्यावेळेस अनेक प्रकारची त्याच्यावरती इजा होत असते. कारागीर ते यंत्र बनवत असताना विविध प्रकारे त्याला तापवतो. पहिल्यांदा तापवल्यानंतर एखाद्या साच्यात घालतो. साच्यात घातल्यानंतर त्याला एका सुईनी तो कोरतो. त्याला एक वळण देण्यासाठी तो सुईनी कोरतो. हे सर्व करत असताना त्याच्यात जे काही दोष निर्माण होतात ते दोष निरसनासाठी आता गुरुजी श्रीसूक्त आणि देवीचं जे स्तोत्र आहे, देवीचे जे मंत्र आहेत ते पठण करणार आहेत. सगळ्यांनी हात जोडायचे, मनामध्ये आपल्या श्रीयंत्राचं ध्यान करायचं आहे. हरिः ओम. अहं रुद्रे बर्वसो विशराम्यहमादित्येर्त
विश्वदेवैः अहं मित्रावरुणो भाभिर्हमेन्द्राग्नि अहमश्विनो भाम् अहं सोममाहनसं विकर्म्यहं त्वष्टारमुद्भूषणं भगाम् अहं दोधामित्रवेणो हविष्माते सुप्राग्वे मानाय अहं राष्ट्रे सङ्गमाने वसूनां चिकित्से प्रथमायज्ञानां तां मा देवा व्यादतः पुरतरा भूयस्तात्रां भूर्या वेशयन्ते। मया सो अन्नमत्ति यो विपश्यति यः प्राणेति ये शृणोत्युक्ताम्।